नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा.
चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे भिवापूर. आवक आली आहे 400 क्विंटल. कमीत कमी दर मिळाले 6500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7020 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6865 रुपये. यापुढील बाजार समिती आहे काटोल. आवक आली आहे 165 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 6900 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6750 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आली आहे 1600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाले 6800 रुपये. यापुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आली आहे 3500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6775 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 6825 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6800 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक आली आहे 1600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7370 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आली आहे 163 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7000 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6850 रुपये. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7170 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6700 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आली आहे 1600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7370 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7170 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6700 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6775 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 6825 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे 6800 रुपये.
तर हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.